नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं आपलं कोकण हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. ठाण्यामधल्या मीरा भाईंदरमध्ये मराठी स्वाभिमानासाठी आंदोलन करणाऱ्या मराठी कार्यकर्त्यांवरती राज्य सरकारनं दडपशाही करू नये, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडनं सरकारला विनंती केली गेली आहे.
ठाणे जिल्ह्यातील मीरा भाईंदर येथे मराठी भाषा स्वाभिमानासाठी मराठी कार्यकर्ते एकत्र येऊन मोर्चा काढत आहेत, परंतु या मोर्चाला राज्य सरकारने परवानगी नाकारल्याचं समजत आहे. मुळात हे अत्यंत चुकीचं आहे, कारण मराठी माणूस हा मराठी स्वाभिमानासाठी मोर्चा काढत आहे. मुळात या मोर्चासाठी जे जे कार्यकर्ते येणार होते त्या कार्यकर्त्यांना मध्यरात्रीच अटक केल्याची बातमी समोर येत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे आम्ही राज्य सरकारला विनंती करत आहे की मराठी माणसांवर, कार्यकर्त्यांवर दडपशाही करू नका, ही विनंती आम्ही आपणास करत आहोत.